महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकीबहीण योजनेनंतर आता लखपती दिदी योजना मोठ्या चर्चेत. राज्यात राज्य शासनाच्या वतीने लाडकीबहीण योजना महाराष्ट्र राज्यात लागू केली, त्यामुळे ही सर्वाधिक लोकप्रिय अशी ही योजना ठरली आहे. लाखो महिलांनी यासाठी अर्ज केले आहेत. राज्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये महिलांची अक्षरशः गर्दीची झुंबड उडाली होती. आजही बँकांमध्ये, बँकांच्या बाहेर बघितल्यास मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आपणास पाहावयास मिळत आहे. लाडकी बहीण योजनेवर टीका सुद्धा अनेक विरोधकांनी केली असो, परंतु आता आणखीन एक अशीच एक योजना, केंद्र शासनाची ही योजना चर्चेत आली आहे. पाच लाखांची मदत या योजनेतून महिलांना मिळणार आहेत. लखपती दिदी योजना असं या योजनेचं नाव आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सर्वाधिक लोकप्रिय नंतर आता पाच लाख मदत मिळणार म्हणून लखपती दिदी योजना चर्चेत आली आहे. सदर महिला बचत गटासोबत काम करणाऱ्या असायला हव्यात. वय अठरा ते पन्नास अशा वयापर्यंत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी एक ते पाच लाख रुपयांपर्यंतचे कर्ज या योजनेतून दिले जाणार आहेत. या संदर्भात जळगावमध्ये लखपती दिदी योजना असा कार्यक्रम पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असून अकरा लाख महिलांना या संदर्भात सर्टिफिकेट दिले जाणार आहे. यामुळे ही चर्चा सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आली आहे.